नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदचे मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांचे आवाहनवर नांदुरा नागरिकांना एकत्र येऊन साजरे केले अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस. चला एकत्र साजरा करूया आंतरराष्ट्रीय योग दिन. दरवर्षी जून एकवीस हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी देखील दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद नांदुरामार्फत आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून योग हा आपल्या प्राचीन भारतीय संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. शारीरिक, मानसिक आणि आत्मिक आरोग्यासाठी योगाचे महत्त्व अनमोल आहे. नियमित योग केल्याने आरोग्य टिकून राहते, ताणतणाव कमी होतो आणि एकाग्रता वाढते. या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये योगाबाबत जनजागृती व्हावी हा उद्देश असून त्यानुसार कार्यक्रम राबवणे गरजेचे आहे. करिता यावर्षीच्या योग दिनाचे औचित्य साधून नगर परिषद नांदुरा यांच्या वतीने योग दिनाचे आयोजन करण्यात आलेले होता. ठिकाण श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, न प टाउन हॉल, नांदुरा. शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते आठ वाजता साजरा करण्यात आला असून शहरातील सर्व नागरिकांनी या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले होते. माननीय श्री मिलिंद दारोकार, मुख्याधिकारी, नगरपरिषद नांदुरा यांच्या उपस्थिती व प्रभारी तहसीलदार श्री वकटे साहेब व गावातील अनेक पदाधिकारी व कर्मचारी व ज्येष्ठ नागरिक व तरुण व तरुणी सहभागी झाले होते. नगर परिषद नांदुरा आपल्या सर्वांचे आभारी आहे.